आपल्याबरोबर आहेत भाजप नेते Sudhir Mungantiwar, त्यांच्याकडून याबाबत प्रतिक्रिया जाणून घेऊया. Sudhir Mungantiwarji, Sharad Pawar आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय, ते म्हणजे राज्यातली म्हणजे महाराष्ट्रातली सामाजिक ऐक्याची वीण उसवतीये आणि त्याचं त्याला मुख्य कारण ठरत आहे ते आरक्षणाच्या आग्रही मागण्या आणि सरकारची आरक्षणाबाबतची भूमिका. आपली आपलं काय मत आहे?
नाही, आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रत्येक समाजाला प्रगतीसाठी आरक्षणाचं अधिकार हवे आहे आणि ते दिले पाहिजे. कोणीही मागे राहता कामा नये. सर्वजण भारत मातेचे सुपुत्र आहेत. फक्त प्रश्न इतकाच आहे की आपलं आरक्षण आणि आपल्या आरक्षणाबद्दल मागणी करत असताना इतरांच्या सन्मानाला ठेच पोहोचणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आपली मागणी रेटायला कोणाचा विरोध असू शकत नाही, आपली मागणी मांडण्यासाठी कोणाचा विरोध असू शकत नाही, आपली मागणी पूर्ण करण्यासाठी लोकशाही मार्गाने पुढे जायला कोणाचा विरोध असू शकत नाही. पण आपल्या मागणीसाठी इतरांवर टीका टिप्पणी करणे यातून समाजा समाजामध्ये असणारी जी समरसता आहे त्या समरसतेवर कोणताही दूरगामी परिणाम होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. आरक्षण तर दिलंच पाहिजे, संवैधानिक तो हक्क आहे. जो जो म्हणून मागास आहे त्याचाही या देशावर तेवढाच हक्क आहे. देशाचा सातबारा केला तर त्याला तेवढीच जेवढी जेवढी अंबानींना देशावरचा हक्क असेल तेवढा त्या सामान्य एखाद्या कुटुंबात जन्म घेतला त्याचाही हक्क आहे.
हम्म हम्म
आणि विश्वरत्न बाबासाहेबांनी तर लिहून दिलं आहे की एखाद्याच्या आयुष्यामध्ये त्याचा हलाखीची परिस्थिती असेल तर हे सरकारची जबाबदारी आहे, संवैधानिक जबाबदारी आहे की त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या हिताचं रक्षण करण्यासाठी तुम्हाला योग्य निर्णय केले पाहिजे.
हम्म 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 ते पुढे असंही म्हणतायत की वाटेल ती किंमत देऊ मात्र महाराष्ट्र एकसंघ ठेवू, अशा प्रकारे ते एक प्रकारे सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही, सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत असेल तर मग त्यांची भूमिका ही संशयास्पद आहे.
हम्म
भूमिका अशी पाहिजे की वेळ पडली तर मी सर्व पक्षांच्या सोबत एकत्र बसेन, सर्व पक्षांना एकत्र मार्गदर्शन करेन, सर्व पक्षांच्या बैठकीमध्ये आपण एक सूर, एक विचार, एक लक्ष ठेवूया की पक्ष कोणताही असू द्या, आमचं राजकारण हे फक्त सत्तेसाठी असता कामा नये, सत्यासाठी असलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
ही भूमिका जर घेतली तर मला वाटतं की ते योग्य होईल. सरकारच्या विरोधातली भूमिका घेऊन जर अशा प्रसंगात आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला तर मग समाज, जनता आणि विशेष करून महाराष्ट्र कदापिही अशा गोष्टीला थारा देणार नाही आणि माफ करणार नाही.
हम्म हम्म धन्यवाद मुनगंटीवारजी NDTV मराठीकडे ही प्रतिक्रिया नोंदवल्याबद्दल. समतेचा विचार अस्थिर होतोय का असं चित्र निर्माण झाल्याचं मोठं वक्तव्य Sharad Pawar यांनी केलेलं आहे. वाटेल ती किंमत देऊ मात्र महाराष्ट्र एकसंघ ठेवण्यासाठी प्रयत्न करू असा एल्गारच त्यांनी पुकारलेला आहे.